थंडीचा महिना आहे आणि ते खायला हे चांगलं असतं.
हुलग्यात खडच असतात बरं का, त्यात काही वादच नाही, कारण का ती माळालाच हुलगं पेरावं लागतं.
हा खरं. हा.
मी आता ॲड्रेस लिहिते. सर चाललेत आमचे. सर पोस्टातलं तेवढं टाका. तीन नाही वाटत ग, एवढं सोन्यासारखं दिलेलं आहे तुला आई साहेबांनी, तुला जुनं वाटन का?
जुनं नाही वाटत. तसं नाही ग, म्हणजे डिझाईन.
आता सर म्हणते आणि सराला असल्या पिशव्या द्यायची. हा?
मग ते तसलंच लागतं तीच पप्पा.
आमच्या पहिले शाळेत पिशव्या असल्या होत्या, दप्तर टाकून न्यायचं आम्ही एरिया पिशवी.
हा.
आणि ती ज्याचं त्याला चिटकावा, सांडग्यावालीचं सांडगीला चिटकावा, मसालेवालीचं मसाल्याला चिटकावा, नाही तर जाईन ह्याची त्याला. Bye bye.
Bye.
आमचे गणू आज घरी राहिलाय का? म्हण राहिलाय गणू घरी.
पायाला.
हा
त्याला बरोबर झाली.
<laughs> चला आता मी लिहिते ॲड्रेस मस्तपैकी. ताई साहेब एक किलो हुल गेला हो का, एवढं निघलं. <laughs> आमच्या ताईचं कंबारट गेलं.
यायचंय आपल्याला म्हणून नको का खायचंय म्हणल्यावर.
चांगलं द्यायचंय तुम्हाला म्हणून, कारण का हुलग्यात खडं असतातच. हो का एवढ्या हुलग्याला एवढं गेलं.
माळाला पिकतो ग ती.
हा, माळाला.
हा मैत्रिणींनो, हो का इकडं ना आमच्या नाण्यांनी सांडग्याचं छान पीठ मळलं या, लसूण चटणी ही सगळं टाकून.
जिरे पावडर आहे.
आणि जिरी पावडर ताई दाखवावं थोडीशी हातावर घेऊन. तिकडं हुलगं भाजायला टाकलं ते तर हो का ही जिरी पावडर किती छान आहे बघू शकता.
वास तर किती भारी येते.
वास येतोय अगं, लई छान वास येतोय.
टाकली ना भरपूर. आणि इकडं ना ही तुम्ही म्हणता ना आखाट पिठाचा डबा, अहो मीच आखी पांढरी होती पीठ दळताना, तर डब्याचं काय घेऊन बसता तुम्ही? मटकीच्या डाळीचं पीठ कधी दळून बघितल्यावर माणसानं कसं काय वाटतंय.
हो, पांढऱ्या
आमचा आका जी ना पांढरा होतोय पाच किलो डाळ दळायला,
नाही उडत सगळं असं होतं.
ती ना सगळं उडतं आपल्या गव्हाच्या ह्याच्यात पिठागत नसतं. तर आम्ही हो का ही जिरी पावडर मी घरात पण वापरते. आणि ही लसूण चटणी ना गावरान लसणाची आहे,
हम्म. त्याने चव येते ना सांडग्याला.
चव येते आणि टाका ऑर्डर माझ्या ताईसाहेबांना. आता ज्या ज्या ताईसाहेबांना टाकायच्यात ना त्यांनी बिंदास्त टाका ऑर्डरी सांडग्याचे. आता लागले ऊन पडाय, तुम्हाला बघायचं का किती सुंदर ऊन पडलंय, चकाचक एकदम, लय मस्त ऊन पडलंय सर.
हम्म. छान ऊन पडले का?
भरायची नाही, भरायची ना.
एक पुडी आली मस्त बाजार करायला गेल्या आली. आता कंस मोडायची, गोळा करायची, घासायची म्हणजे
मिसरीला होत आहे का?
मी तुम्ही म्हणता ना त्या कुठं होत्या आठ दिवस झालं तोंड नाही दाखवलं, बिजी होत्या जरा.
भरायची.
तर काय चाललं होतं आत्या बाई तुमचं?
मकच
मकाची कणस मूर्ती दोन ढीग झाल्यात, अजून पिशव्या मारले नाहीत.
किती झाली सगळी?
एक ढीग खाली वाटलाय, एक ढीग भरून ठेवलाय.
बाया घेतल्या होत्या का दोघांनीच केलं?
मग ती कुठलं येतं यार, नुसतं बसत. मीच मोडलं यार.
दोन तुकडी मोडली का ते दोन टायल्या?
नाही, एखादी भरत कुजलंय सारं, टिकुलंय गव्हात आहे, त्यातनं पायच उचलत नाही.
एक
म्हणूनच दिलीप नानाने घेतलं नाही. म्हणला साडेचारशे घे.
हा
होय म्हणला मसाला, आणि ती मसाला बघायला गेला तर तिथं कुठंच नाही आलाच नाही.
सगळ्या शिकतेनी नव्या नव्या पॅन्टीचं वाटलं नुसतं जाऊन बघून आलंय सगळं अजिबात शिकता
चिकटाय रानात तरी बी
आणि त्याला काय उपाटलं की पटांगण होतंय.
त्याला. अहो गवात मरणाचं आहे त्याच्यात.
हा, मी दरबारी दर साऱ्यात काढते.
मग तुम्हाला औषध मारायला जमत नाही वे.
तमाखू तर का नाही इतका.
चालली पुऱ्या लाटाय वय, पुऱ्या लाटून झाले असते ना. मम्मी दोघं जास्तोवर जेवण होते ना माणसाची. जावा बाय बाय.
आम्हाला जेवाय बोलावलंय.
थोडीशी चिमली, थोडीशी
अगं बाय बाय बाय, पाणी झालं पाणी झालं.
तिला पाहावं तिला ना जाऊ द्या.
कस काय ग तू हे केलं?
चिमली चिमली चिमली
चिमली असेल, चिमली
कशात चिमली?
दबल्या गेली असेल.
दाबले गेली. जाऊ द्या, परत ना वतून ठेवू कशात तरी.
त्यांना आणलंय का?
तुला लागते म्हणून म्हणलं.
या जेवण कराय. फुलग्याची भाजी, ज्वारीची भाकरी, मेथीची एक भाजी, मेथीची दुसरी भाजी, जवसाची चटणी, दोडका, फुलगा.
आंधळी फुलगा
की सगळं आहे.
मुलगा मटकी हम्म.
सगळं.
कडधान्य खातो आम्ही ते.
आमच्या वैभवने भात आणून दिलाय मला.
शुभ दुपार. आणि छान तिकडं काम चाललंय, इकडं ऊन पडलंय आणि आम्ही असं छान उन्हाला जेवायला बसलोय दुपारचं.
मला काय एक राईट मारून येऊन की गो
कुठं?
त्यात काय त्यातलं बोर घ्या की
एकच राईट.
तुझा जीव लय बारीक आहे अजून, मोठा जीव झाला की मग हान राईट ग बस.
इकडं साफ जायचं झालंय आम्ही लय आण-
मम्मी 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 ए मम्मी ए मम्मी तेव्हा ती समोर मारलेली की राईट आहे.
ती बोर लतानी घरनच घेतली नव्हती बाई, बावडून आणाय ह्यांनी.
तेव्हा ती पुण्याचं काका आलतं बघ, पुण्याचं काका आलतं तेव्हा तुमच्या समोर राईट मारलेली की.
जातीस का ग पोरे?
कशी का लगेच पांढरी दिसायला लागली.
ए मम्मीला का ए मम्मी हो काका समोर ला मारलेली की तो.
गा बस.
आ तुझ्या
आमची दीदी चालली बघा कुठं माहितीये का तुम्हाला? कुठे चालली आय?
पपई खायला
पुऱ्याला आता.
ती पुन्हा लाटायला.
नाही बरं, आमची दीदी माझ्यावरची पुऱ्या लाटाय चालली आहे वस्तीवर. त्यांना सांगायचं मम्मीने मला लावलंय गाणाला आणि दोघाला, गाणा जेवाय वाढू लाग आणि तू पुऱ्या लाटू लाग.
अडचण आली.
हा
बावकीचं काम असतं, जावं लागतं.
बावगीच्या कामाला जावं लागतं आपल्या चारा गाव इथून, मग आपण नाही जायचं म्हणल्यावर किती आलते जागरणाला माणसं मैत्रिणींनो, किती जागरणाला वर्ष श्राद्धाला माणसं आलती
खावा की पपई पपई खावा.
जागरणाला तर एवढी माणसं आलती ना, लय माणसं आलती. तुझा इंस्टा व्हिडिओ.
अहो काय करायचं, ही लय फुटाण्याचं काम आहे. हम्म? आता कुणाला तीळ नाही आवडत तर कुणाला खोबरच नाही आवडत तर हम्म.
आता ह्यो जो मसाला आहे ना मैत्रिणींनो, आता ह्यातमध्ये ना एका ताई साहेबांना तीळ बी नकोय आणि मिरी नकोय, आणि एका ताई साहेबाला
मिरी नको, खोबरं नको.
खोबरं पाहिजे नाही, खोबरं बी नकोय आणि तीळ बी नकोय, आणि खोबरं ही पाहिजे, मिरी पाहिजे.
हा.
मग आता हे एका मिरीसाठी कशातच मिरी नाही टाकली.
हा.
आता ही एका ताई साहेबांना अक्क दुमलायचं, उलसक द्यावा तर लक्षात येत नाही, सौदा लय झाला तर जननन.
हा. कमी जास्त होतं म्हणून त्यापेक्षा आता ह्यांचं वेगळंच काढून.
आता ह्यात काय करायचंय सांग का, हे अक्क दुमलायचं खोबरं हे टाकून आणि त्यात मिरी नाही, मग ती का दुमलून काढायचं आणि मग मिरी त्यात टाकायची, परत दुमलाय टाकायचं.
हम्म.
आणि एवढ्या सगळ्याला मिरी तरी किती असती, किती ग्रॅम असती?
तीनशे.
दोनशे कमी अर्धा किलो.
हा.
घ्या की अजून वरनं, त्याला काय जास्त येऊ द्या की त्याला परत.
देऊन द्या.
हां येऊ द्या, आलं तर काढा बाजूला सगळं.
कुटाण्याचं काम आहे लय. कळलं का तुम्हाला? अयो हे कशाचं आहे व?
अहो, ती ह्याच आहे मिरची पावडर.
मिरची. हां ओके, मी म्हणलं यातलं. कळलं का तुम्हाला मैत्रिणींनो? कळलं नसलं तर मग घ्या कळवून. पते तुला कळलं का?
हो.
पती आमची पतली ती तुम्हाला दावते चल.
काय करते म्हणली तू?
पती आमची पतली पत्ता पॅकिंग करते या.
मला पती पती म्हणायचं नाही बरं का.
तो माणसानं मग तो काय केलं, मी बाहेरचा पेवर धुवून काढला, मी सगळं चकाचक केलं. हे नाही येत धुतं कुणालाच, मी अजून वल्लीच आहे म्हणून मी इकडं उभं राहिली आहे. हम्म. प्रतीक्षाला आमच्या कुरिअरला जायचंय आता. काय करते?
माणसं म्हणते त्या व्हिडिओत प्रतीक्षा करते काय काय.
काहीच नाही करत. प्रतीक्षा गेलती पुऱ्या लाटायला, पुऱ्या लाटून आली, मग आता पॅकिंग करते या.
कॉलेजवरून आली नाही, पहिल्यांदा सकाळी भाजी केली, आवरून कॉलेजला गेली. कॉलेजवरून आली, पुऱ्या लाटा गेली, पुऱ्या लाटून आली, पॅकिंग करायला लागली. पॅकिंग केलं की कुरिअरला चालली, कुरिअरवरून आलं मग जेवायला झालं.
मग जेव्हा जायचं ते आमच्या प्रतीक्षा मला ना मैत्रिणींनो देवाचं नाही चालत तुम्हाला, आहे का नाही मैत्रीण?
काय म्हणते देवऋषी नाही आमची.
हो मी देवऋषीने, मला नाही चालत.
येऊन खाऊन झोप काढून आला.
कशाच काय पुऱ्या लाटायला जागा नाही, वहिनीच्या बसून बसून आल्या.
लय बाया होत्या का? बाया होत्या का लय?
हो भरपूर
कोण कोण होत्या म्हणले असते मम्मी का नाही आली?
वसूल सगळंच होतं.
होत्या ना?
मला जागाच नव्हती, मग मी गोळे करून गोळे पुऱ्याचे.
हम्म. काय बर.
पाच सहा बायका बसूनच होत्या. पेट्रोल टाकते आता मी.
हा पैसे आहेत का?
एटीएम एटीएमच मेरे माफ काय
हा जा घेऊन. मला भाकर आहे का दुबा संध्याकाळच्याला?
ते आणायचे का?
नाही नाही, बघ फोन कर मग मला. तू आला का जीव? कुठं आल्यावर करत बसायची खायला का? धर तिला धरू लाग की. बघा लेकरांनी माझ्या एवढं पॅकिंग केलं मैत्रिणीनं, पुऱ्या लाटाय गेलं, पुऱ्या लाटून आलं, एवढं पॅकिंग केलं.
ते मला नाही वाटत बस.
व वर ठेवायची पिशवीन वर नाही करायची बाय.
एक मिनिट हातात धर.
लय कामाची माझी बाय. आणि सगळ्याचं फोटो व्यवस्थित काढून आणा.
आपण गाडी.
काळ्या बाहेर आलाय दीदीला.
कुठं चालला आता तुम्ही?
पाया लागलं कुठं गेलं
मला भाकरी आहे ना हो टोपल्यात.
हा,
हां मग नाही काय करायचं, भाजी बी आहे ना.
भाकरी आहेत की.
हं, जावं आता. ती मैत्रिणींनो अगं ही पत्त राहिलं अजून ह्याच्यात लई. आता ही वांग्याच्या क्रीमचं देते. आणि कविताने ना बिगर, अगं दिदे बिगर खोबऱ्याचा मसाला कुठं भरला हे?
कुठला? तो नाही भरला, तो त्या ह्याच्यात आहे, डब्यात आहे.
मग दिला असतं तर बरं जाऊ दे.
तो साईडला ठेवला.
तुम्हीच म्हणला उद्या करा.
बरं उद्या दे.
त्यात काय मिक्स करू नको, त्यातलं काय काढू पण नको.
मी नाही हात लावत, मी कशाला लावा. बाय.